शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्याच्या काळामध्ये मे महिना चालू आहे आणि निश्चितच जून महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या कापूस पिकाची तिथं लागवड करायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ त्या शेतकऱ्यांनी पहा ज्या शेतकऱ्यांची काळाटीची जमीन आहे, बागायती जमीन आहे, भारी जमीन आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे वाणं सांगणार आहेत कापसाचे, तर ते म्हणजे पूर्णपणे बागायती रानामध्ये असलेले हे वाण आहेत. बिग बोल म्हणजे मोठ्या टपोऱ्या बोंडाचे असलेले वाणं आपल्याला तिथं पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील आणि जर तुम्ही कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण पाठीमागच्या वर्षी भरपूर सारे शेतकऱ्यांचे आपले व्हिडिओज पाहून तिथं 4-5 क्विंटलपर्यंत प्रति एकरी उत्पादनामध्ये वाढ झाली होती. आपण फक्त वाणच नाही तर लागवडीपासून तर काढणीपर्यंत तुमच्या कापसाचे पूर्ण नियोजन, पूर्ण व्यवस्थापन तिथं सांगण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर जे महत्त्वाचं वाण आहे, भरपूर सारे शेतकरी या वाणाची निवड करतात, तर ते म्हणजे आपलं राशी सीड्स कंपनीचं 659. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बागायती रानामध्ये 5x2 या अंतराने या व्हरायटीची तिथं लागवड करू शकता किंवा 4x2 या अंतराने सुद्धा या वाणाची तिथं लागवड करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे बायोसीड कंपनीचं GHH 029. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी 6x3 वर सुद्धा या वाणाची तिथं लागवड केलेली आहे. याचं बोंड अतिशय वजनदार असल्यामुळं आणि त्याच्यासोबतच याला जास्तीत जास्त फळफांदे लागण्यासाठी आपल्याला दोन झाडामधील दोन ओळीमधील अंतर तिथं जास्त ठेवायचं आहे. परंतु 4x2 वर सुद्धा तुम्ही या वाणाची तिथं लागवड करू शकता. मित्रांनो, या वाणाचा एक थोडंफार प्रॉब्लेम असा आहे की याच्यावरती 1-2 फवारणी आपल्याला अतिरिक्त करावे लागतात, म्हणजेच थोड्याफार प्रमाणात रस शोषण करणाऱ्या किडीचा अटॅक, प्रादुर्भाव आपल्याला जास्त झालेला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे दप्तरी सीड्स कंपनीचं आपल्याला बबन या नावाचं एक नवीन व्हरायटी, नवीन वाण उपलब्ध झालेलं आहे. तर या वाणाची सुद्धा तुम्ही भारी जमिनीमध्ये लागवड करू शकता. मित्रांनो, जर पाणी व्यवस्थापन तुम्ही करू शकत असाल तर जे व्हिडिओमधले वाणं सांगतोय तर ते तिथं लागवड करणं गरजेचं आहे. निश्चितच तुमचं जास्तीत जास्त उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बागायती जमिनीमध्ये US agree seeds कंपनीचं नवीन वाण देखील आलेलं आहे, तर ते म्हणजे US 704. शेतकरी मित्रांनो, याचा सुद्धा टपोरं बोंड आहे आणि बागायती रानामध्ये तुम्ही या वाणाची लागवड करून जास्तीत जास्त उत्पन्न तिथं मिळवू शकता. पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे प्रभात सीड्स कंपनीचं शेतकरी मित्रांनो सुपर कॉट. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुपर कॉट या वाणाची सुद्धा तिथं लागवड करू शकता. 4x2 अशा प्रकारे आपल्याला अंतर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बागायती रानासाठी पुढचं जे वाण मी तुम्हाला सांगतोय तर ते म्हणजे जुनंच वाण आहे, जे आदित्य सीड्स कंपनीचं मोक्ष या वाणाची सुद्धा तुम्ही बागायती रानामध्ये तिथं लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, अजून एक श्री सेवाभावी कंपनीचं सीड्स कंपनीचं आपल्याला सुपर टार्गेट या नावाचं सुद्धा वाण पाहायला मिळत आहे, तर तुम्ही याची सुद्धा बागायती रानामध्ये लागवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, तुलसी सीड्स कंपनीचं पंगा या नावाची बियाण्याची सुद्धा तुम्ही तुमच्या बागायती रानामध्ये तिथं लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये जी मी तुम्हाला 5-6 वाणं सांगितले तर त्या वाणांची फक्त आणि फक्त तुम्हाला बागायती रानामध्ये तिथं लागवड करणं गरजेचं आहे. जे काही वाणं आहेत तर ते बिग बॉल सेगमेंटमधले वाणं आहेत, त्यांचे जे बोंड आहेत तर ते टपोरे आहेत. जर तुमच्याकडे 5 एकर 10 एकर कापूस लागणार असाल तर एक एक दोन दोन बॅगा या वाणांच्या तिथं लागवड करून पहा. निश्चितच तुमच्या कापूस पिकाच्या उत्पादनामध्ये जास्तीत जास्त वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हो, कापूस पिकाचं पुरेपूर पहिल्यापासून शेवटपर्यंत जे नियोजन असणार आहे तर ते तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून तिथं मिळणार आहे. पहिली फवारणी, पहिलं खत व्यवस्थापन, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो संपूर्ण फवारणीचं नियोजन आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच तिथं करा. निश्चित तुमचा जास्तीत जास्त उत्पादन वाढीसाठी फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बागायती रानामध्ये कोणती व्हरायटी लावताय कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्हाला कोणताही प्रश्न पडला असेल तरी देखील कमेंट करा. जास्तीत जास्त कमेंट आल्यानंतर आपण त्यांना उत्तर द्यायला तिथं चालू करूया. मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.